नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण दिवाळी स्पेशल परफेक्ट अशी हलवाई स्टाईल बालुशाही बनवणार आहोत. तर खूप सोप्या पद्धतीने मी बालुशाही कशी बनवायची ती दाखवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. तर आज की नाही आपण अर्धा किलो मैद्याची ना बालुशाही बनवणार आहोत. तुम्ही जर ही बालुशाही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तर अगदी परफेक्ट ही बालुशाही तुम्हाला जमेल, इतकी सोपी रेसिपी आहे. तर इथे बघा मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. तुम्हाला थोडासा जास्त घ्यायचा असेल एखादा किलो तरी तुम्ही घेऊ शकता, पण पुढे जे मी प्रमाण सांगितलं आहे ना ते प्रमाण तुम्ही डबल घेऊ शकता, किंवा तुम्हाला जर कमी घ्यायचं असेल तर जे प्रमाण मी पुढे दिलेलं आहे त्याचं अर्ध तुम्ही करू शकता. तर इथं जो मैदा आहे ना तो अर्धा किलो घेतला आहे मी बरोबर. तो मैदा की नाही आपल्याला गाळूनच घ्यायचा आहे. इथं मैदा मी गाळून घेतलेला आहे बघा. आता की नाही एक दोन चिमूट मीठ घालायचं आहे आपल्याला. गोडाचा पदार्थ करतोय म्हटल्यावर एक चिमूटभर मीठ घालतोच आपण, तर दोन चिमूट मीठ घेतलेला आहे. त्यानंतर जे आपण पोहे खातो की नाही तो चमचा घेतलेला आहे इथे बघा मी. आणि अर्धा चमचा की नाही आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. अर्धा चमचा खाण्याचा सोडा, अर्धा किलो मैद्यासाठी की नाही अर्धा चमचा खाण्याचा सोडा, जो आपला घरात पोहे खाण्यासाठी चमचा वापरतो की नाही आपण त्या चमच्याचा वापर करायचा आहे. थोडीशी वेलची पूड घालते मी, ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल, पण थोडीशी घातली म्हणजे छान आपल्या बालुशाहीला की नाही वेलचीचा फ्लेवर येतो. याला की नाही आता छान मिक्स करून घेऊयात. आता की नाही इथे बघा मी की नाही साजूक तूप घेतलेलं आहे एक वाटी. वजनी प्रमाण म्हटलं तर शंभर ग्रॅम तूप आहे हे. जर तुम्ही एक किलो मैदा घेतला असेल तर दोन वाटी तुपाचा वापर करा. हे तूप मी फक्त वितळून घेतलेलं आहे, तुम्ही आहे असं घातलं तरी चालेल. आपल्याला तूप गरम करायचं नाही आहे, काही नाही. जे तूप होतं ना थोडंसं घट्ट होतं माझं, ते वितळून घेतलेलं आहे मी. घट्ट तूप असलं की तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त होतं, त्यामुळं तूप वितळूनच घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपल्याला तूप गरमही करायचं नाही आहे. जर एक किलो मैदा घेतला तर मग तुम्ही दोनशे ग्राम तुपाचा वापर करू शकता इथे. तर हे की नाही आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा, एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण पिठामध्ये तुपाचा. तुपाऐवजी तुम्ही इथं डालड्याचाही वापर करू शकता. तर ही अशी पिठाची मूठ झाली पाहिजे आपली, मी दाखवलेली तशी बघा. आता की नाही इथे बघा मी दही घेतलेलं आहे एक वाटी. ज्या वाटीनी तूप मोजून घेतलेलं आहे ना त्याच वाटीनी एक वाटी दही घ्यायचं आहे आपल्याला. दही फ्रेश घ्यायचं आहे, खूप आंबट दही घ्यायचं नाही आहे, ताज्या दह्याचा वापर करायचा आहे. आता दही घालून आपल्याला परत हे छान असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. खूप दाबून पीठ मळायचं नाही आहे, जेवढं होईल तेवढं अलगद असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही साजूक तूप किंवा डालड्याचा वापर करू शकता, तेलाचा वापर बिलकुल करायचा नाही आहे इथं आपल्याला.
तर बघा हे आपण आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता की नाही यामध्ये की नाही मी गरजेनुसार पाणी घालणार आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, थोडा थोडा पाण्याचा वापर करून आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी जास्त घालायचं नाहीये आणि पाणी आपलं रूम टेम्परेचरवरचंच वापरायचं आहे, आपल्याला साधं पाणी घालायचं आहे. इथे गरम पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, लागेल तसं पाणी घेते बघा मी. पूर्ण एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे मी इथे, थोडंसं कमी जास्त लागू शकतं पण मी एक वाटी पाणी वापरलेलं आहे. आपल्याला हे पीठ घट्टसर मळायचं आहे आणि खूप दाबून मळायचं नाही, जेवढं होईल ना तेवढं अलगद असं मळायचं आहे. बघा आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. बघा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे पिठाचा. आता की नाही आपण हे पीठ की नाही झाकून ठेवणार आहोत. एक पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे पीठ छान भिजू द्यायचं आहे. तुम्ही अर्धा तासही भिजू देऊ शकता, छान भिजल्या जातं पीठ आपलं हे. आणि पीठ पातळ करायचं नाही आपल्याला, घट्टसरच पीठ मळायचं आहे. आपलं पीठ छान भिजतंय तोपर्यंत आपण इथं आता साखरेचा पाक करून घेऊयात. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, एक ग्लास पाणी ओतले मी पातेल्यामध्ये आणि इथं थोडंसं अर्धा किलोला थोडंसं कमी मी साखर घेतलेली आहे. तुम्ही अर्धा किलो घेऊ शकता, जर तुम्ही खूप जास्त गोड खात असाल तर अर्धा किलोला अर्धा किलो तुम्ही घेऊ शकता, पण मी थोडीशी कमी साखर घेतलेली आहे, आम्ही थोडंसं कमी गोड खातो म्हणून. तर आता की नाही आपल्याला याचा पाक बनवायचा आहे. एक दहा मिनिटामध्ये आपला पाक तयार होतो. जसं आपण एकतारी पाक बनवतो ना नेहमी, तसाच आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. कुठलाही सण सुद्धा असू द्या, अगदी पटकन होणारी ही मिठाई आहे, बिलकुल वेळ लागत नाही आणि खूप सोपी आहे. पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्हाला परफेक्ट अशी ही बालुशाही तयार होते. तर बघा इथं आपला पाक होत आलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. एकतारी पाक बनवायचा आहे आपल्याला. बघा इथे जर तुम्हाला खूप जास्त गोड हवं असेल आणि तुम्हाला जर थोडीशी बालुशाहीवरती अशी साखर हवी असेल पांढरी पांढरी, तर तुम्ही दोन तारी पाक बनवू शकता, पण शक्यतो एक तारीच पाक बनवा. एक तारी पाक बनवला ना तर काय होतं ना, आपली बालुशाही आहे ना पाकामध्ये छान मुरल्या जाते आणि छान एकदम सॉफ्ट तयार होते. तर इथे बघा आपले एक तारी पाक तयार झालेला आहे. तुम्ही असं बोटावरती पण घेऊन बघू शकता, आपल्याला एक तार चालली की समजायचं की आपला पाक तयार झालेला आहे एक तारी. तर असाच पाक हवा आहे बालुशाहीसाठी. जर खूप गोड हवा असेल तर मग दोन तारी पाक बनवा. आता की नाही आपला हा पाक तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून लगेच हा पाक मी बाजूला काढून ठेवते. आता आपण लगेच बालुशाही बनवायला घेऊयात. तर इथं आपलं पीठही छान भिजलेलं आहे. बघा तुम्ही किती छान आपलं हे पीठ सॉफ्ट भिजलेलं आहे, किती छान बघा आतमध्ये अशी जाळी आलेली आहे पिठाला. तर याला काही आपल्याला आता मळायचं नाहीये खूप असं जास्त, जेवढे आपल्याला बालुशाही बनवायचे ना तेवढा एक मी असा उंडा घेतलेला आहे छोटासा.
तुम्हाला बालुशाही किती मोठी करायची आहे त्यानुसार तुम्ही पीठ घेऊ शकता. साधारण मी एक एक पेढा मोठा असतो की नाही त्याच्या थोडंसं जास्त मी घेतलेलं आहे पीठ. आणि बघा मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला पीठ थोडंसं मळून घ्यायचं आहे अलगद हाताने आणि असं गोल करून घेतलं आहे बघा मी. आणि की नाही मध्ये होल करायचं आहे आपल्याला, होल पूर्ण आरपार करायचा आहे. इथे बघा मी बोटाच्या साहाय्याने एक होल करून घेते, त्याला पूर्ण आरपार आपल्याला होल करायचा आहे, जेणेकरून की नाही ज्यावेळेस आपण बालुशाही तळतो ना तर ती व्यवस्थित पूर्णपणे तळल्या जाते. आणि ज्यावेळेस पाकामध्ये आपण ही बालुशाही टाकतो ना तर पूर्णपणे पाक की नाही आपल्या बालुशाहीमध्ये मुरतो. तर बघा अशा पद्धतीने की नाही मी बालुशाही करून घेते. मी एक पाच ते सहा बालुशाही मी बनवून घेते. पीठ थोडंसं असं आपण मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे लेअर खूप छान येतात बालुशाहीला. मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला पीठ करून घ्यायचे बघा, खूप दाबून मळायचं नाही आहे, अलगद हाताने आपल्याला ही बालुशाही बनवायची आहे, म्हणजे छान आपली बालुशाही टम्म फुगते आणि लेअरही खूप छान येतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बालुशाहीची साईज जी आहे ना छोटी मोठी करू शकता. तर अशाच पद्धतीने मी बघा इथं बालुशाही बनवून घेतलेल्या आहेत. एका बाजूला कढईमध्ये तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालंय की ते बघूया आधी. आणि गॅस पूर्ण बारीक करायचा आहे आपल्याला आणि बारीक गॅसवरतीच आपल्याला बालुशाही तळायची आहे. इथं गॅस कुठेही फुल करायचं नाही. तेल गरम झालं की आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि बालुशाही आपल्याला बारीक गॅसवरतीच तळायची आहे. इथे बिलकुल घाई करायची नाही, नाहीतर काय होतं फुल गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती जर आपण बालुशाही तळली तर ती वरवरच तळल्या जाते आणि आतमध्ये की नाही तसंच कच्चं पीठ राहतं. त्यामुळे की नाही इथे बारीक गॅसवरतीच आपल्याला बालुशाही तळायची आहे. थोडासा वेळ जातो पण हरकत नाही, पण छान अशी एकदम बारीक गॅसवरती आपल्याला ही बालुशाही तळून घ्यायची आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला बालुशाही तळायची आहे. साधारण एक दहा ते बारा मिनटं लागतात बालुशाही तळण्यासाठी, पण खूप छान व्यवस्थित तळून घ्यायची आहे आपल्याला. इथे घाई करायची नाहीये. तुम्ही अशा पद्धतीने ही बालुशाही बनवून बघा, खूप सोपी रेसिपी आहे आणि प्रमाण फक्त परफेक्ट घ्या, म्हणजे तुमची बालुशाही बिलकुल बिघडणार नाही. बघा इथे अशा पद्धतीने ही बालुशाही मी तळून घेतलेली आहे. हा असा कलर यायला पाहिजे बालुशाहीला, म्हणजे समजायचं की आपली बालुशाही परफेक्ट तळून तयार झालेली आहे. साधारण एक बारा ते तेरा मिनटं गेलेले आहेत ही बालुशाही तळण्यासाठी मला. आता की नाही लगेच गरम गरम आपण ही बालुशाही पाकामध्ये घालणार आहोत साखरेच्या. साखरेचा पाक आपल्याला गरम हवाय, खूप गरम नकोय, बोट बुडेल इतपत गरम हवाय आणि जर थंड झालं असेल तर गरम करून घ्या. गरम गरम बालुशाही आपण पाकामध्ये घालणार आहोत. एक दहा ते पंधरा मिनिट आपल्याला बालुशाही पाकामध्ये ठेवायची आहे. तर एक अधूनमधून एक दोन वेळा मी बालुशाही हलवून घेणार आहे. खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली करायची आहे, म्हणजे छान बालुशाही आपली पाकामध्ये मुरल्या जाते. तर ही बालुशाही आपली छान मुरते तोपर्यंत आपण दुसरी बालुशाही तळून घेणार आहोत.
तुम्ही जास्त वेळही पाकामध्ये बालुशाही ठेवू शकता, पण मला खूप जास्त गोड आवडत नाही, त्यामुळे मी एक दहा ते पंधरा मिनिटच ठेवणार आहे आणि लगेच काढून घेणार आहे त्यातून. आता इथे बघा, मी दुसऱ्या बाकीच्याही बालुशाही मी तळून घेते. सर्व सेम पद्धतीने ही बालुशाही मी तळून घेणार आहे. आपल्या ही बालुशाही तळून तयार होते तोपर्यंत ती पाकामध्ये छान मुरल्या जाते. ती काढून आपल्याला लगेच ही टाकायची आहे पाकामध्ये. तर बघा इथे मस्त अशी आपली ही बालुशाही तयार झालेली आहे तळून. आता जी आधीची बालुशाही मी पाकामध्ये टाकली होती ती मी काढून घेणार आहे. बघा किती छान एकदम मस्त रसरशीत अशी ही आपली बालुशाही तयार झालेली आहे. तुम्ही जर ही बालुशाही बनवली आणि घरी सांगितलं की ही मी बनवलेली आहे तर कुणाचाच विश्वास बसणार नाही, त्यांना वाटेल की आपण बाहेरून विकत आणलेली आहे. इतकी छान आणि अशी एकदम परफेक्ट अशी बालुशाही तयार होते, बघू शकता तुम्ही. तर आता जी मी तळलेली बालुशाही होती की नाही ती मी पाकामध्ये घालते आणि सेम पद्धतीने दुसऱ्या लगेच तळून घेणार आहे. तुम्ही मेजरमेंट फक्त व्यवस्थित नीट परफेक्ट घ्या मी दिलेल्याप्रमाणे, म्हणजे तुमची बालुशाही अगदी परफेक्ट तयार होईल. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा इथं मस्त अशी आपली बालुशाही तयार झालेली आहे. पाक बघा तुम्ही, आपला आधीचा पाक किती होता आणि आता एवढा शिल्लक राहिलेला आहे. तोही पाक शिल्लक राहिला नसता, पण माझ्या घरी की नाही आम्ही जास्त गोड खात नाही म्हणून मी पटकन बालुशाही पाकातून बाहेर काढलेल्या होत्या. तुम्ही जास्त वेळही ठेवू शकता. बालुशाही बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतक्या छान या बालुशाही आपल्या तयार झालेल्या आहेत. अर्धा किलो पिठामध्ये की नाही जवळजवळ मी पंचवीस बालुशाही बनवलेल्या आहेत. बघा तुम्हाला आतून दाखवते, अगदी परफेक्ट अशी आपली ही बालुशाही तयार झालेली आहे. या दिवाळीला की नाही तुम्ही पण अशी सेम हलवाई स्टाईल मस्त अशी रसरशीत बालुशाही घरच्या घरी नक्की बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.